हॅलो एव्हरीवन, Devanvika vlogs आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि अं, तर आमच्या घरी ना असं लेझी संडे टाईप चालू आहे. आणि आता लेझी संडे म्हटलं म्हणजे अं, सुट्ट्या चालू आहे, तर मग प्रत्येक दिवस तसाच जातोय. अं, मुलं रात्री टी व्ही बघत बसतात किंवा मग आम्ही गेम खेळत बसतो, अं, काही असं बिझनेस गेम नाहीतर मग तो माइंड पॉवरचा गेम, असे गेम आम्ही गेम आम्ही खेळत बसतो. आणि मग झोपायला पण लेट होऊन जातो आणि मग उशिरा उठतात आणि सर्व कामं हळूहळू स्लोली स्लोली चालू. पण म्हटलं जाऊ द्या, सुट्ट्या आहे आणि मुलांना आत्ताच एन्जॉय करायला मिळेल, नंतर शाळा सुरू झाल्यानंतर मग मग त्यांचे क्लासेस, त्यांचा अभ्यास तो सुरू होऊन जाईल. तर मग मी आता चहा ठेवलेला आहे आणि Devika आणि Kuhuला मी आता चहा आणि अं, पोळी गरम करून देते, तूप टाकून असं मस्त कुरकुरीत करून देते. चलो
फोन.
तर बघा चहा झालेला आहे, पोळी पण झाली, तर आता मी दोघांना देऊन देते.
अरे आप्पा.
असं का बरं फोडताय ती पोळी?
आय आम्ही कॉम्प्युटर.
तो काय कांदा आहे का असं थाप मारून फोडताय? तर अशी पोळी ना खरंच खूप टेस्टी लागते. आपली जी रात्रीची पोळी उरलेली असते ना, ती मस्त तूप टाकून अशी कुरकुरीत गरम करून घ्यायची आणि मग ती चहाबरोबर खायची, म्हणजे तिला कशी खारीसारखी लागते आणि हेल्दी पण असते घरची.
आणि अशा अशा स्टाईलने ना मी साखर पोळी करते, ती एकदम भारी लागते.
हम्म. हम्म, हम्म. त्याची रेसिपी मी शेअर करेन. Devika करते, Devika ने इन्व्हेंट केलेली ती, हो ना?
हो, एकदम भारी लागते.
<laughs> कशी करते बाळा तू?
आधी ना पोळी घ्यायची, त्याच्यावर पूर्ण तूप लावून द्यायचं आणि मग साखर टाकायची त्याच्यावर.
हम्म. हम्म.
आपली साधीच साखर टाकायची आणि मग त्याला तव्यावर गरम करायला ठेवायचं, आजूबाजून तूप टाकायचं.
हम्म.
खालची साईड पूर्ण क्रंची झाली का मग थोडीशी वरची साखर पण मेल्ट होते ना, हळू गॅसवरच होऊ द्यायचं.
हम्म.
जेव्हा थोडी थोडी मेल्ट व्हायला लागली आणि साखर वरची, तेव्हा आहे ना तिला पलटवून द्यायचं.
हम्म.
मग ती साखर आहे ना खाली पण राहते ना, मग खाली ती पूर्ण कॅरेमलाइज म्हणजे खाली त्याचं कॅरेमल बनलं ना ते, मग परत पलटवून द्यायची.
हम्म.
म्हणजे वरती पण ते साख म्हणजे असं कॅरेमलची लेअर राहते आणि खालून पण एकदम भारी लागते ती क्रिस्पी.
हम्म, मस्त लागतं ते. एक प्रकारचं ना असं एकदम क्रंची गोड बिस्किट असतं ना, तसं लागतं ते. अं, तसं कोण तशी टेस्ट मी कुठे बघितली होती, ते याचं बिस्किट नाही का ते साखरवालं, ते लिटिल हार्ट, हा सेम थोडी टेस्ट अशी लागते.
हम्म.
फक्त हे जे आहे ना ही पोळी ती जास्ती अशी कडक असते, जास्ती क्रंची असते आणि ते असं सॉफ्ट असतं ते. सॉफ्ट म्हणजे असं खुसखुशीत असतं ते.
हम्म.
तर आता दुपारच्या जेवणात मी करते Rajma rice. त्यासाठी आधी मी कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये कांदा टाकून परतून घेतला आणि आत्ता मग त्याच्यामध्ये भिजलेला राजमा टाकला. मी रात्रीच राजमा भिजायला टाकून दिला होता. तर मग तो परतून झाल्यानंतर मग त्यात मी टाकलं पाणी, मला जे जेवढं पाहिजे तेवढं. आणि त्याच्यानंतर मग काही खडे मसाले टाकले, तेजपान, दालचिनी, मिरी आणि लवंग हे खडे मसाले मी टाकून दिले, मीठ टाकून दिलं आणि मग कुकर लावून दिलं, कुकरचं झाकण लावून दिलं आणि मी वीस मिनिटानंतर ते उघडलं. तर हे बघा राजमा एकदम छान शिजलेला आहे. मी तो चेक पण करून दाखवते तुम्हाला. एकदम असा मऊ शिजून गेला. आणि राजमा आहे ना व्यवस्थित राजमाला शिजायला ना वेळ लागतो. जर आपल्याला पटकन शिजाय शिजवायचा असेल, घाई असेल तर आपण ना थोडंसं चिमूटभर सोडा टाकू शकतो आणि ना सुपारीचा तुकडा पण टाकू शकतो, त्याच्याने पण लवकर शिजतो आणि तो पचायला पण हलका होतो. तर चला तर मी आता आधी फोडणी लावते जिरा राईससाठी. तर मी पहिले त्या पॅनमध्ये ना तूप टाकलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिरं आणि काही खडे मसाले टाकले, तेच लवंग, मिरी, दालचिनी हे टाकलं आणि मग वेलदोडे एकच वेलदोडा घेतला आणि तो ठेचून घेतला मी व्यवस्थित आणि तो मी तो पाण्यात टाकून दिला. मी त्या तूप जास्त तापून गेलं होतं आणि मग फोडणी पण जळली असती, मी हे ठेचत राहिली असती तर, म्हणून मी आधी पटकन पाणी टाकलं, मग त्याच्यानंतर वरून टाकलं. तसंही टाकलं तरी चालतो, त्याचा असं पण वास लागूनच जातो पाण्याला. तर मग मी बघितलं की मी जो पॅन घेतला आहे ना तो खूप छोटा होऊन गेला आहे राईस करण्यासाठी. तर मग मी ना ते मोठ्या कुकरमध्ये शिफ्ट करून घेते. मी राजमा दुसऱ्या पातेल्यात काढून घेतला आणि मग कुकर स्वच्छ धुवून आणि मग तो पॅनमधलं जे रा जिरा राईससाठी फोडणी दिलेलं होतं ना ते मी आता कुकरमध्ये शिफ्ट करून घेतलं आणि त्याला पण उकळी आली. आणि आता मग त्याच्यामध्ये मी धुतलेला तांदूळ टाकून दिला आहे. तांदूळ काढून घ्यायचे. हा मी बासमती राईस यूज केलेला आहे. कोणता? हा दावत बासमती.
दावत बासमती.
त्याला मस्त उकळी आली का मग झाकण लावून पंधरा मिनिटं शिजवून घ्या. पाच मिनिटं मोठ्या गॅसवर आणि दहा मिनिटं मंद आचेवर. तर आता आपण हे करूया इकडे शिफ्ट.
हळू ना.
तापून जाते, हँडल सुद्धा तापून घेईल. आता मी आधी ते बघा, त्याच्यासाठी मी टमाटा, लसूण, हिरवी मिरची आणि आलं हे दळून घेतलेले.
मिरची,
आणि आता याच्यानंतर हे दळून टाकेल. मग त्याच्यानंतर आहे ना काय दळणार आहे आपण?
काजू,
काजू आणि लाल मिरची आणि मग
काजू, लाल मिरची, मगज. आणि मी तुम्हाला ते ते मसाल्याच्या काळ्या होण्याचा राज सांगणार आहे. कारण की काय झालं होतं, लाईट गेली होती आणि मी मग आमचा जो खलबत्ता आहे त्याच्यात कुटत होती लाकडाचा, म्हणून दगडी खलबत्ता त्याच्यात कुटत होती, मग म्हणून ते काळवून गेलेलं आहे थोडंसं.
आणि त्या खलबत्त्यात ना मी भाजलेलं खोबरं किसलेलं आहे, आपलं कुटलं होतं ना म्हणून तसं झालं. आणि मस्त झालं.
कांदा पण.
हे बघा, हे आपले बासमती राईस. तर आता तांदूळ उकळून गेलेले आहे, त्याच्यामध्ये मी लिंबू पिळलं, त्याच्याने मस्त मोकळा मोकळा भात येईल. आणि आता झाकण लावूया. झालं, त्याला देऊ आपण तडका. हा माझा मसाल्याचा डब्बा. हिंग, त्याच्यानंतर मी घेतलं मसाला. तू माझा ॲप्रन दे बाळा,
काय
माझा ॲप्रन दे.
कुठे?
तिकडे असेल बघ. चला, माझा ॲप्रन तर काही सापडत नाहीये. हे गेम खेळतात दोघं, Cooking Cooking कसले पण गेम खेळतात आणि ॲप्रन गायब करता माझा. तर मी आता घेते चार लाल मिरची आणि आपलं मगज. हे आपली मगज थिकनेससाठी. आणि आता हे काजू, त्याच्यातला एक मी खाते.
थांब ना पाहू.
तर हे बघा, इथे जी पेस्ट आहे ना ही दळली गेलेली, पण ती ना पूर्ण व्यवस्थित दळली नाही गेलेली आहे, कारण मगज आहे ना व्यवस्थित दळले नाही जाते. आणि आपल्याला ना मगज आणि काजू जर वापरायचे असेल ना तर ते आधी पाण्यात भिजवून घ्यायचे, मग ते नरम होऊन जातं तेव्हा दळायचे. पण माझं लक्षात नव्हतं भिजत टाकायचं, तर मी डायरेक्ट घेऊन घेतलं. आणि आता मी त्याच्यामध्ये राजमा टाकणार आहे शिजलेला, कारण त्याने काय होईल, आपल्या भाजीला ना अशी एक मस्त अशी बाइंडिंग येईल, अशी घट्ट भाजी होईल. नाही तर काय होतं, तर ही जर स्टेप आपण केली नाही ना तर मग ते त्याचा असा सार वेगळा, पाणी वेगळं आणि राजमा वेगळा असं होऊन जातं. आणि हे पण मी फोडणीतच परतवेल, कारण की तेव्हाच त्याला तेल सुटेल. वरून जर राजमा दळून टाकून दिला ना तर मग त्याचं जे तेल सुटलेलं असतं ना ते सगळं गायब होऊन जातं.
लवंग आलेली चालेल.
हां चालेल ना, चालेल घे. दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे आणि आता त्याच्यात धने पावडर पण मी टाकेल. आणि हे बघा हा आपला मसाला, हा मी याच्यात टाकून व्यवस्थित परतून घेईल. आता मसाला परतून झाला, त्याच्यावर थोडं झाकण ठेवून देते, त्याला तेल सुटेल, मग त्याच्यानंतर मी तो राजमा टाकेल शिजायला. तेल सुटून गेलेलं आहे. आता मी हा राजमा आहे ना शिजलेला, बघा हा याच्यात टाकून देते. I think बसून जाईल पूर्ण, बसला. आता मी हे व्यवस्थित उकळू देईल आणि भात तर झालेला आहे इकडे. हे बघा खूप मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि इकडं आपला भात पण झालेला आहे, मस्त मोकळा मोकळा असं खुललेलं आहे छान. तर आत्ता ना संध्याकाळचे सात वाजलेले आहे, सात वाजत आलेले जेमतेम. आणि मी ना मागच्या वेळेस तुम्ही जर शॉर्ट्स बघितले असतील ना तर मग मागच्या वेळेस मला जो एक पक्षी सापडला होता ना, तर मग तो तर आता बरा होऊन गेलेला आहे. आणि मी असं ठरवलं होतं की जेव्हा तो बरा होईल तर मग मी त्याला एक तर मी त्याला बाहेर सोडून देईल कुठे शेतात वगैरे जाऊन, नाही तर मग आहे ना ज्यांनी कोणी ते पक्षी पाळले असेल ना त्यांना देऊन देईल असं ठरवलं होतं मी. तर मग मला एका ताईने ना कमेंट केली होती की बाहेर नको सोडू, बाहेर जर सोडलं तर मग तो जगणार नाही किंवा मग दुसरे पक्षी त्याला चोच मारून खाऊन टाकतील किंवा मग त्याला त्रास देतील बुवा असं. तर मला ती पण गोष्ट पटली त्यांची. तर मग म्हटलं ठीक आहे बघूया आपण, नाही तर मग ज्यांनी पाळले असेल त्यांना देऊन देऊ. तर मग तो ते पण ठरवलं देऊन देऊ. फायनली मग तो असं एक दीड महिन्यापासून आमच्याकडेच होता. तर मग मग फायनली आम्ही असा डिसिजन घेतला की त्याला आपल्याकडेच राहू द्यायचं आणि त्याच्यासोबत खेळण्यासाठी आम्ही अजून तीन पक्षी आणले आणि केज पण घेतली. तर मी तुम्हाला दाखवून देते. हे बघा, हे तीन तीन गोंडू. हे जे आहे ना, हा जो दिसतोय ना हा Tuktuk आहे, हा मला सापडला. हा Tuktuk आहे, हा मला सापडला होता, हा चांगला होऊन गेला. आणि आता आम्ही तीन पक्षी घेतलेले, पण मग तो जो तिसरा पक्षी आहे ना त्याला काहीतरी लागलेलं आहे वाटतं, तो व्यवस्थित खात पण नाही आणि हे बाकीचे आहे ना त्याला खाऊ पण देत नाही. तर मग मी त्याला दुसरीकडे ठेवून दिलेलं आहे एका टोपलीखाली, जिथं पहिले Tuktuk राहायचा ना तिथे ठेवून दिलेलं आहे. म्हणजे मग त्याला बरं वाटायला लागलं का मग मी यांच्यामध्ये आणेल आणि तिथे त्याला न त्याचे ते Food पण देऊन दिले, हे दाणे देऊन दिले, राळा आणि पाणी देऊन दिलं, म्हणजे तो व्यवस्थित शांततेत एकटा खाऊ शकेल आणि आराम करू शकेल आणि बरा झाल्यानंतर परत यांच्यामध्ये येऊन जाईल. आणि हा Tuktuk आहे ना, हा इतका आगाऊ आहे ना, हा हे सर्वांचं नाव घेतो. हा पै आधी हा आलेला आहे ना या घरात, मग त्याच्यामुळे ना तो एकदम त्यांच्यावर असं एकदम <laughs> पावर करतोय, तो यांना त्रास देतो सारखा. जो पक्षी मी तिथे ठेवलेला आहे ना तो पण तुम्हाला दाखवून देते. आणि Kuhu ने आणि Devika ने मिळून यांचे नावं पण ठेवून दिलेली. याचं तर नाव मी Tuktuk ठेवलेलं आहे, तो मला सापडला होता तो. आणि जो ब्ल्यू कलरचा आहे ना, थोडासा नॉर्मल ब्ल्यू कलरचा आहे, त्याचं नाव ब्लूही ठेवलेलं आहे. आणि हा थोडासा नॉर्मल ना असा स्काय कलरमध्ये जातो तो, तर त्याचं नाव डुडल ठेवलेलं आहे. आणि तो जो आहे ना तो येल्लो कलरचा आहे म्हणून त्याचं नाव ना सॅफ्रॉन ठेवलेलं आहे. तो पण तुम्हाला दाखवून देते आता, चला याला पण घेऊन जाऊ आपण. सॅफ्रॉन आहे, हे बघा गोंडू पिल्लू. जाऊ दे, याला बरा झाला का मगच मी त्या पिंजऱ्यामध्ये ठेवेल. आता याला इथेच एकट्याला राहू देते. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल Devanvika vlogsला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही मला इंस्टाग्रामवर पण फॉलो करू शकता, मी त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर लवकरच भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.